देवा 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 रे देवा देवा, अरे देवा रे देवा देवा, देवा रे देवा, तुला उगाच का म्हणतात मायाळू कनवाळू. देवा रे देवा देवा, अरे देवा रे देवा देवा, देवा रे देवा, तुला उगाच का म्हणतात मायाळू कनवाळू. गुडघ्याला बाशिंग बांधून बसलोय आता तरी नग टाळू. रेड्यासनी मिळत्यात म्हशी बी लई आणि गाईसनी मिळत्यात वळू. रेड्यासनी मिळत्यात म्हशी बी लई आणि गाईसनी मिळत्यात वळू. मग आमच्याच कपाळी का नाही लिवलीच पायाला ही जळू? आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू.
नमस्कार मंडळी. काय राव, नमस्कार म्हणायला पण चिंगूसपणा करता, जरा मोठ्याने म्हणा ना. हा, आत्ता कसं एकच नंबर बघा. मी सदाशिव वरतोंडकर माझं नाव आहे. नाव जरी वरतोंडकर असलं तरी मी कधी पण खालीच मान घालून चालतो. मी लई वैतागलोय बघा मंडळी. आता तुम्ही म्हणाल, का रे बाबा एवढा वैतागलाय, असं काय झालंय तुझ्या बरोबर? अहो मंडळी, काय सांगू राव, 35 वर्षांचा घोडा झाले तरी अजून माझं लगीन जमेना. आणि लगीन झालं नसल्यामुळे मला कोणी जवळ बी बसू देईना. कुणाजवळ बसले की मला म्हणतात, "ए, उठ इथून, उठ." एवढा अपमान तर गाढवाचा बी कोणी केला नसेल राव. माझं असं झालं या मंडळी, अवघड जागेवरचं दुखणं दाखविता येईना, सहन व्हायना. बरं ते जाऊ दे, तुमच्या बघण्यात आहे काय कधी पोरगी? कसली पण चालेल हो. लय वर्षापासून उपाशी आहे म्या, म्हणजे मला खाऊ घालणारच कुणी नाही. मंडळी, मला लगीन करायचंय, पण कोणी पोरगी देणार राव. सारं साखळगाव, मासेगाव, कुंभार पिंपळगाव, कोटाळा, हातडी समद पालथं घातलं. सारा घनसावंगी तालुका पिसून काढला, पण माझ्यासाठी पोरगी मिळाली नाही. शेवटी आपल्या साखळेश्वरला साकडं घातलं. एवढंच काय तर त्या बाहेरच्या नदीच्या कानात पण सांगितलं, माझं लगीन जमू दे, तुला दररोज बेल वाहीन. आता बघू काय होतं ते. खरं सांगायचं म्हणलं तर मुलींची संख्याच कमी होत चालली म्हणा. प्रत्येकाला वंशाचा दिवाच पाहिजे, भले ते आणि म्हातारपणी बुटाने हाणू द्या. तुम्हाला आई पाहिजे, बहीण पाहिजे, बायको पाहिजे, आजी पाहिजे, पण मुलगी म्हटलं की नको, नको, नको. मग काय, माझ्यासारखे शंभर शंभर पोरं गाव गणित बिना लग्नाची ओळख बनवून फिरत्यात. या वर्षात ना दास त्रिपुरा त्या वाढतच चालले बघा. हे थांबलं पाहिजे राव.
अरे सदा, कुणाशी बोलतोय एवढं? जायचं ना आपल्याला मुलगी बघायला.
अरे किती मुली पाहिजे तू, झालं ना तुझं लग्न.
अरे धोंड्या, मला नव तुला मुलगी बघायला जायचंय. काल म्हणला होतास ना माझ्या घरी ये, जायचंय आपल्याला मासे गावाला मुलगी बघायला, विसरलास की काय?
होय होय, जरा विसरलो. ते कसं होतंय आम्हाला रातच्याला झोपच येईना म्हणून असं होतंय.
अरे जरा दमाने घे मित्रा, सबर का फल मिठावत आहे म्हणत्यात.
अर्ध वाजता कवर सबर करू सांग ना, डोक्याला टक्कल पडायला लागले तरी पोरगी भेटना.
बर चल लवकर, मासे गावाला जायचंय, साखर गावाला यायला उशीर होईल.
मैं निकला ओ गड्डी लेके, मैं निकला ओ गड्डी लेके, ओ रस्ते पर ओ सड़क में एक मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया। ओ एक मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया।
साहेब जरा एवढा पत्ता सांगता का?
नॉनसेन्स.
साहेब का मारला त्याला?
अरे काय नाही रे, बायकोचा राग काढा त्याच्यावर. मी सकाळी म्हटलं बायकोला मला एक कप चहा करून दे, ती म्हणली घ्या ना हाताने करून. मग काय तिला मारू शकत नाही ना, म्हणून यालाच आणलं.
काय विचित्र लोक आहेत रे या गावातली. असा पत्ता विचारल्यावर कुणी कुणाला मारतं का? मारायचंच होतं तर ह्याला मारायचं ना, ह्याचं नाव तर कान फाटे आहे, मला का मारलं उगीच?
त्या बघ दोन म्हातारी चांगली दिसतायत, जुनं ते सोनं म्हणतात. चल त्यांना एक पत्ता विचारू.
काय सांगू का तुला, मला दोन सुना आहेत ती, पण काहीच कामाच्या नाही ती, नुसत्या मोबाईलवर असतात. त्या मोबाईल ना तर वैतागच आणलाय बघला का.
अरे आपल्या काळात असलं काहीच नव्हतं, पण माझ्या नातवाला या साखळगावच्या जिल्हा परिषद शाळेत शिकायला टाकायचं आहे. अरे म्हणून तिथं लय भारी शिकवतात.
अरे तिथं लय भारी उपक्रम असतात. मी ज्ञानी होणार काय, सहल काय, गॅदरिंग काय, NMS काय, नवोदय काय. आणि या वर्षी तर म्हणा त्या साखळगावच्या जिल्हा परिषद शाळेची तर जिल्ह्यात निवड झाली. साखळगावची जिल्हा परिषद शाळा म्हणजे लयच नंबर एक आहे बघ.
होय होय, मी बी एक लय लय मस्त आहे ती शाळा.
मामा, हे नेताजी मानवाकडे कोठे राहतात माहित आहे का?
अरे यांच्याकडे चालला होय तुम्ही? काय काम काढलं यांच्याकडे?
अहो पोरगी बघायला चाललोय.
बर बर बर, जा जा, नशीब काढलं तुम्ही.
अहो पत्ता तर सांगा.
होय होय, सांगतो बघा तुम्हाला.
होय होय, सांगतो बघा तुम्हाला, असं सरळ जावा आणि वाकड व्हा.
अहो मामा, माहित नसल तर नाही म्हणा की राव, उगाच कशाला फिरवता आम्हाला.
अरे का तुझी थोडी जास्त केली, मला थोडी जास्त कर सवय आहे. मी गरिबी बायकोसोबत हेच काम करतो.
तुम्हाला ते नेताजीचे घर पाहिजे ना व? हे बघा, सरळ जावा आणि ते हिरी मागच्या मळ्यात बंगला आहे त्यांचा.
लई उपकार झाले मामा.
अरे इथं कुठं हात घालतो व्हाय तिकडे.
अहो मामा, पाया पडतो तुमच्या, आशीर्वाद घेतोय. मुरली, आलं बघ एकदाच घर. बंगला तर लई मोठा दिसतोय राव.
नशीब काढलेली आहे का तू नशीब?
कोण आहे का घरात?
कोण आहे रे? असं दार चोरड जाऊ नका, बाकी तिकडे काय नाही, पुढे जा बा.
अरे मुरली, हे तर आपल्याला भिकारी समजू राहिलं. एवढा मोठा अपमान.
जाऊ दे, गरज आपल्यालाच आहे.
उपाशी आहे ना म्या. अहो आम्ही भिकारी नव्हे, नेताजीराव इथेच राहतात ना.
अहो मालक, भिकारी नाही ती, आपल्या ती फुलं बघायला पाहुणे आलेत वाटतंय. काय करू, घरात घेऊ का नेहमीप्रमाणे लाथा घालून हाकलून देऊ? सांगा लवकर, माझ्याकडे लई काम आहेत. मला बी साखरगावच्या जिल्हा परिषद शाळेत माझ्या पोराचं ऍडमिशन करायला जायचं आहे.
त्यासनी निळ्या ड्रम मधलं पाणी पाजून बाहेरच बसा.
मालकान तुम्हाला उंबऱ्याजवळ थांबायला सांगितलं.
नमस्कार मामा, नमस्कार.
अरे तुझा नमस्कार राहू दे बाजूला, तू कोण आहेस ते सांग.
मी पारुबाईचा लेक सदा. माझी आई म्हणाली तू माझा मामा आहेस, मला तुझी पोरगी पसंत करायला पाठवलं या.
बर बर, असू दे. हा कोण आहे?
हा माझा जीवा भावाचा मित्र मुरली.
अरे तुझ्यापेक्षा बरा दिसतोय हा.
मामा असं करू नका हो, त्याचं पोट भरून झालं या.
अरे हो हो, असं पिसळणी करू नको, नाजूक आहे माझी पोरगी.
तेच तर बघायला आलोय ना, दाखवा ना.
चंद्र जरा बाहेर ये, पाहुणे आलेत मुलगी बघायला.
कशाने सख्या सजलो सांग लुक लुक नारा देवा वनवा जिव्हारे धुमसल रायाची रात भर आता नवा नाणे नट खट नट खट ओळखले ताऱ्याची धरणी ताठी नखऱ्याची अशी लचकत मुरगत झुलवत आले मी नाजूक झम झम.
अरे माकडा, माझी बायको आहे ती. अपना माल है, सार्वजनिक मालमत्ता वाटली का काय तुला?
अरे असं होय, म्हणजे माझ्या होणारा सासूबाई आहेत काय? बरंच मेंटेन केलंय तुम्ही.
अरे बेन्या, जरा गप बसतो का? तिला उगा झाडावर चढू नको. अरे चंद्रे, तुला किती वेळा सांगितलं असं नट्टपट करत जाऊ नको म्हणून, लोकांचा गैरसमज होतो.
जावा तिकडं. या म्हातारला तर जरा सुद्धा कौतुक नाही बायकोचं. माझं नशीबच पुष्कळ असलं म्हातारं भेटलंय मला.
असं काय करते चंद्रे? तुझ्यावर मी जीवा फार प्रेम करतो, तूच माझे रामबा आहेस.
राहू द्या तुमची रंबा आणि तुमची फंबा.
मामी, मला माफ करा, पण तुमच्या या डोळ्याचे फवारणी फेडणाऱ्या सौंदर्यावर पाहून भारावूनच गेलो तुम्ही. मला वाटलं तुम्हीच मुलगी आहे का काय.
अरे माकडा, जरा गप बसतो का? अरे बेने, तू का माझा संसार मोडला आलास होय? तुला ज्वारीच्या पोत्यात घालूनच यायची बघ.
मामा, मला जेवारीच्या पोत्यात घालून चेचा, नाहीतर गॅसवर बसवा, पण मला पोरगी दाखवा, लय उपाशी आहे मी.
दीपिका, ए दीपिका.
पादुकोण कोण पाजलं म्हणाल, कोण पाजलं म्हणाला रे तू?
अहो मामा, तसं नाही, मला वाटलं दीपिका पादुकोणला बोलत आहे. माझी पोरगी आहे दीपिका. दीपिका, ए बाई लवकर.
नजरों से नजरों को चुराए, कैसी है तेरी जो तू पलकों को झुकाए। अब जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो बेहुदा है उसको मिटा ले तू।
बातें करे दो ऐसी.
माझी पोरगी दीपिका आवडली का?
आवडली, लय आवडली, लय भारी आहे.
अरे बेने, तुला आवडली म्हणजे लगीत लगीत काय शिलाई माझ्या पोरीशी? अरे तोंड बघितलं का आरशात? माझ्या पोरी बरोबर लगीन करायला निघालाय. तुम्ही जरा गपरा हो, मध्ये मध्ये बोलू नका.
मम्मी, या दोघांमध्ये मुलगा कोण आहे?
हा बघ, हा आहे मुलगा. आवडला का तुला?
मम्मी, काय हँडसम मुलगा आहे ग, मी तर त्याच्या प्रेमातच पडले.
मामी, मला तुमची पोरगी लय आवडली बघा. मला तुमचा जावाई करून घ्या. हो तर मी घर जावाई, मला तुमच्या पदरात घ्या.
अरे बेने, तू काय लहान लेकरू हाय हो तुला पदरात घ्यायला? पदर फाटल ना तिचा. तुम्ही गपरा हो. 30 वर्षापासून गप्पच हाय मी. परस काढायला जायला पण तुला तिकडून जावं लागायला या.
मामा मामी, तुम्ही असं भांडू नका. मी तुमच्या मुलीला फुलासारखं जपीन.
तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारून घ्या, पुन्हा तक्रार नको.
Thank you मामी, thank you.
ठीक आहे, ठीक आहे, बेस्ट ऑफ लक.
ए मम्मी, काय विचारायचं असेल तर विचारून घे.
दीपू, तुझं नाव काय आहे?
मम्मी, हा का बैरा आहे का ग? चार वेळेस म्हणाला दीपिका दीपिका तुझं नाव काय, आणि आता म्हणतोय दीपू तुझं नाव काय.
वा दीपू, तुझ्या या आगावर तर मी फिदा झालो.
हे बघा, माझ्या काही अटी आणि शर्ती आहेत. मी घरात काम करणार नाही, स्वयंपाक मला जमत नाही, दररोज मला हॉटेलमध्ये जेवायला न्या, मल्टिप्लेक्समध्ये पिक्चर दाखवा, माझ्या इंस्टाग्रामला भरपूर फॉलोवर्स आहेत, मला काही म्हणायचं नाही. हे सगळं मान्य असेल तर मी लगीन करायला तयार आहे, नाहीतर 56 पडलेस लगीन करायला माझ्याशी.
ते जाऊ द्या, देण्या घेण्याचं बोलू का?
हा, आता कसा आलास मुद्द्यावर? माझ्या पोरीले एक आयफोन, एक 50 इंच टीव्ही, 4 चाकी एक संग गाडी, तशी नाही का हवस कडीन एक संग, आणि एक ताळी बंगला, आणि हे सर्व लग्नाच्या आधीच घेऊन दे बघ. आणि 10 तोळा सोनं घाल तिच्या गळ्यात, बाकी काय नको आम्हाला.
ते करतो मी. आता हुंडा किती देणार ते बोला.
अरे बेन्या, हुंडा देणं घेणं पाप आहे. शासनाने त्याच्यावर बंदी आणली आहे. जेलमध्ये जायचं आहे का तुला?
काय राव, एकतर लगीन जमत नाही आणि एवढी चांगली पोरगी भेटली तर हुंडा नाही काय नाही म्हणतोय हा म्हातारा.
जाऊ दे, मोर दे हुंडा बिंडा, पण पोरगी हातची जायला नको. मला तुमच्या सर्व अटी मान्य आहेत.
माझ्या लेकीची काळजी घेताल ना बा?
अहो मामी, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुमच्या लेकीला मी फिरायला गुवाहाटीला घेऊन जाईन. तिथे कसं सगळं ओके मध्ये आहे बघा. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये सगळे.
तुला कसं माहित रे गुवाहाटीचा?
अहो मामा, टीव्हीवर पाहिलं मी. हो तर यांना विचारा, हो की नाही मंडळी?
अंगाशी मग कशी या वर्षी उडवून टाकू लग्नाचा बार.
सोन्यासारखा जावई मिळालाय बाई मला.
मंडळी, आहेर बिहेर आणला असेल तर माझ्याकडे द्या, चंद्राकडे देऊ नका आणि जेवल्याशिवाय कुणी जाऊ नका. दाबून आणा. वहिनी, नाव घ्या.
नुकताच कोहली आलाय सेंचुरी टाकून, नुकताच कोहली आलाय सेंचुरी टाकून, सदाशिवरावांचे नाव घेते चार गडी राखून.
मामी, आता तुम्ही नाव घ्या. विड्याच्या पानात पावशेर कात, विड्याच्या पानात पावशेर कात, नेताजीरावांच्या कमरात घातली गाढवानं लात.
मंडळी, माझं तर जमलं बघा कस तरी, पण आजकाल प्रत्येकाला वंशाचा दिवाच पाहिजे. काय चाटायचा का तो वंशाचा दिवा? म्हातारपणी बायकोचं ऐकून आई बापाला बाहेर काढतात ही पोरं. म्हणून पोरी चांगले हे कधी कळायचं तुम्हाला?
खरं आहे, वंशाच्या नादात स्त्री भ्रूण हत्या वाढतच चालली आहे. हे थांबलं पाहिजे बघा.
मला म्हणायचे, जग चंद्रावर चालले आणि आपण वंशाचा दिवा दिवाच करत बसलोय.
अहो मंडळी, असं कोणतं क्षेत्र आहे जिथे मुली मागं आहेत? पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सर्वच क्षेत्रात स्त्रिया काम करत आहेत.
मुलींचा गर्भ पोटातच मारू नका. या कळ्या उमल्या आधीच तोडू नका. मुलींना शिकू द्या.
भीक मागावी लागेल उद्या, कुणी मुलगी देता का मुलगी? काय करेल तुझा वंशाचा दिवा जर त्याला वाटच नाही भेटली? सोड हट्ट, बघू दे जग त्या निष्पाप जीवाला. जर जिजामाताचे राज असेल जन्माला, तर कसा मिळेल शुभ या जगाला, शुभ या जगाला. मंडळी, मला जे कष्ट करावे लागले हे कोणाच्या वाट्याला येऊ नये हीच इच्छा. चला मग भेटू जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या गॅदरिंग मध्ये.